नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, स्त्री असो वा पुरुष, वजन खूप वाढलेले असेल आणि विविध उपाय करूनसुद्धा तुमचे वजन कमी होत नसेल, पोट सुटलेले असेल, थायरॉईडचा त्रास असेल, शरीरावर चरबी असेल, तर आज आम्ही तुम्हाला एक वेट लॉस ड्रिंक सांगणार आहोत. मित्रांनो, ह्या ड्रिंकमुळे तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. बरेच वेट लॉसचे उपाय diabetes चे किंवा थायरॉईडचे पेशंटना करता येत नाहीत, पण आज आम्ही जो उपाय घेऊन आलो आहे तो कोणीही करू शकतो. शिवाय नुकतीच डिलिव्हरी झालेल्या माता भगिनीसुद्धा हा उपाय अत्यंत गुणकारी ठरणार आहे. मित्रांनो, हा उपाय केल्याने त्याच्यावर किंवा झालेल्या बाळावर कोणतेही साईड इफेक्ट होत नाही. डिलिव्हरीनंतर महिलांचे पोट लूज होते, पोटांचा घेर वाढतो, यावर अगदी जालिम असा हा उपाय आहे. मित्रांनो, हे वेट लॉस ड्रिंक बनवण्यासाठी घरातली चार ते पाच घटक लागणार आहेत. चला तर मग केवळ वाया न घालवता आपण बघूया कोणते घटक ह्या ड्रिंकसाठी आवश्यक आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचे आहे आणि ते पाणी एका टोपात गरम करायला ठेवायचे आहे. मित्रांनो, जो आपण उपाय पाहणार आहोत तो तुम्हाला दिवसातून दोन वेळा करायचा आहे. ही सामग्री तयार करायची असेल तर मित्रांनो सर्वप्रथम जाणून घेऊया. त्यात लाग आपल्याला या ठिकाणी एक भांडे घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास इतके पाणी घ्यायचे आहे. दोन मोठे ग्लास या ठिकाणी आपल्याला पाणी लागणार आहे आणि त्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे ते म्हणजे धने. धने आपल्याला सहजपणे किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जातील. आपण मसालामध्ये जे धने टाकतो म्हणजेच की जेव्हा आपण चटणी करत असतो ज्यामध्ये जे आपण धने वापरतो तेच धने आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचे आहेत. आपल्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची पावडर वापरायची नाही आहे. धन्याची बी आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम तेज होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याबरोबर शरीरात असणारे वाईट घटक बाहेर काढण्यास देखील मदत करत असते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दोन चमचे धन्याचे बी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये ते मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर ना आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे तमालपत्र. तमालपत्र देखील प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असते. तमाल तमालपाल तमालपत्रमध्ये vitamin A, vitamin C, potassium, calcium आणि मॅग्नेशियम अशा प्रकारे असतात आणि ते आपल्या पोटासाठी अत्यंत फायदेमंद असतात. लिंबाचा पाला या ठिकाणी आपल्याला सहा ते सात लिंबाचे पाने लागणार आहेत आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व गोष्टी टाकायच्या आहेत आणि हे सर्व त्या भांड्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला बारीक गॅसवर हे एकदा उकळून घ्यायचे आहेत. दहा मिनटं आपल्याला बारीक गॅसवर उकळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना थोडा वेळ आपल्याला ते गार करून घ्यायचे आहे आणि गार झाल्यानंतर ना आपल्याला एका ग्लासमध्ये गाळणीच्या सहाय्याने ते पूर्णपणे पाणी गाळून घ्यायचे आहे आणि त्याचमध्ये तुम्ही लिंबू देखील पिळू शकतात. आणि जर तुम्हाला गोड प्यायला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मध टाकून देखील पिऊ शकतात. मित्रांनो, आता हे आपण मिश्रण केलेले आहे. आता ते मिश्रण आपल्याला सकाळी उपाशीपोटी प्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला झोपायच्या अगोदर एकदा प्यायचं आहे. आणि हा उपाय करताना तुम्हाला तेलकट पदार्थ, गोड पदार्थ खाणे बंद करायचे आहे. मित्रांनो, वरील माहिती ही वेगवेगळ्या स्रोताच्या आधारे आपण एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टरचा किंवा वैद्याचा सल्ला नक्की घ्यावा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.